मग ही माझी जनशक्ती आहे. त्या दोघांनी फक्त एवढी पब्लिक या ठिकाणी त्यांच्याकडून जमा करून दाखवा, मी माघार घेतो. मग ही माझी जनशक्ती आहे. त्या दोघांनी फक्त एवढी पब्लिक या ठिकाणी त्यांच्याकडून जमा करून दाखवा, मी माघार घेतो. दबाव आणला जातोय, वयस्कर बाबा लोकांना उचलून नेल्या जातंय, पोरांना शिव्या दिल्या जात आहे आमदाराकडनं बदनापूरमध्ये. अरे ही लोकशाही आहे. शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. तुम्ही जेवढं दाबण्याचा प्रयत्न करणार तेवढा प्रचंड या ठिकाणी ज्वाला होऊन हे भडकणार. आणि तो जातीवंत खानदानी श्रीमंत आहे म्हणायला लागलाय स्वतःला. यांना जनतेला यांचे पैसे नको, तुम्ही किती श्रीमंत राहा तिकडं. एखादं चांगलं कॉलेज आहे का विचारा बरं एका जिल्ह्यामध्ये. ही काँग्रेस पक्षाची निवडणूक राहील नाही आता, ही भाजप पक्षाची निवडणूक राहील नाही आता. कारण ना रावसाहेब दानवे, ना कल्याण काळे, ना मंगेश साबळे या पोरांची भविष्य कोणीही बदलू शकत नाही. यांच्या लेकरानं घेतलेलं यांचं आयुष्य बदलू शकतं. काही लोकांना राहायला घरं नाही, तो चाळीस वर्ष झाले घरं नाहीत, प्यायला पाणी नाहीत, स्वच्छ पाण्याचे प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, गाय गोठ्याचे अजून प्रश्न आहेत. बरं रस्ते आणलेत त्याच्या टक्केवाऱ्या घेतल्या. हे पुरावे माझ्याकडे पुरावे काढून ठेवले मी, टक्केवाऱ्या घेतल्या. मला कॉन्ट्रॅक्टर लोक सांगता भाऊ यानं एवढी टक्केवारी घेतली, त्यांना तेवढी टक्के. लोक उबले आता, लोकांना माहिती आहे आपल्यासाठी लढणारा, अर्ध्या राती रस्त्यावर येणारा, जीवांच्या आकांताना तरुणांचे प्रश्न त्या लोकसभेत मांडणारा तरुण पोरगा आपल्याला भेटलाय.
एक उमेदवार म्हणून तुम्ही मतदारसंघामध्ये भेटी देत आहेत, पाहणी करतायत, काय जाणवते बरं परिस्थिती? सध्या उन्हाळा सुद्धा चालू आहे.
भयंकर प्रतिस्थिती परिस्थिती आहे तिकडं. त्या बरंच आता मी नाव घेत नाही, पूर्ण मतदारसंघात अशीच परिस्थिती आहे. काही लोकांना राहायला घरं नाही, तो चाळीस वर्ष झाले घरं नाहीत, प्यायला पाणी नाहीत, स्वच्छ पाण्याचे प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, गाय गोठ्याचे अजून प्रश्न आहेत. राहायला पत्रामध्ये लोक राहत आहेत. प्रचंड विदारक अशी अवस्था या जिल्ह्याची झाली आहे. पंचवीस वर्ष एखाद्या माणसाला जर का सत्ता दिली तरी सुद्धा त्याला जर का बायका पोरांना रस्त्यावर उतरून भर उन्हामध्ये मतदान मागावं लागत असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. कशाला तुम्हाला पाहिजे सत्ता पुन्हा तुमच्या?
म्हणजे दोन हजार एकोणावीसची निवडणूक आणि दोन हजार चोवीसची निवडणूक ही अत्यंत वेगळी आहे, कारण त्यावेळेस आता तुमच्याकडनंच ऐकायला मिळतं की त्यांनी दवाखान्यात थांबून हे केलं होतं.
हा हा झोपून निवडून आले ते त्यावेळेस, आता येणार नाही. आता जनता त्यांना झोपवणार आहे.
काही जण असं म्हणतात की या अगोदर त्यांना एक तगडं आव्हान मिळालं नव्हतं किंवा तसा उमेदवार नव्हता म्हणून त्यांचा विजय होत गेला.
नाही, उमेदवाराचा विषय हा नाही, हा जनतेचा रोष आहे. कामच केलं नाही ना हो, कामच केलं नाही ना. काम केलं असतं दिलं असतं मतदान, किंवा दादानं काम केलं. दादानं काय कामं केले? मोठमोठाले रस्ते आणले. बरं रस्ते आणले त्याच्या टक्केवाऱ्या घेतल्या. हे पुरावे माझ्याकडे पुरावे काढून ठेवले मी, टक्केवाऱ्या घेतल्या. मला कॉन्ट्रॅक्टर लोक सांगता भाऊ यानं एवढी टक्केवारी घेतली, त्यांना तेवढी टक्के टक्केवाऱ्या घेतल्या आणि शेतकऱ्याच्या इमारतीमध्ये पैसे खाल्ले, शेतकऱ्याच्या पोराला शिकण्यासाठी जी शाळा होती त्याच्यात पैसे खाल्ले, व प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार केला. लोक उबले आता, लोकांना माहिती आहे आपल्यासाठी लढणारा, अर्ध्या राती रस्त्यावर येणारा, जीवांच्या आकांताना तरुणांचे प्रश्न त्या लोकसभेत मांडणारा तरुण पोरगा आपल्याला भेटलाय आणि तो आपल्यासाठी लढणार आहे.
काही जण म्हणतात की मंगेश साबळे यांच्यामुळे कोणाला तरी फायदा होईल, कोणाला तरी नुकसान होईल, या गोष्टीकडे कसं पाहता?
मंगेश साबळेमुळे फक्त जनतेला फायदा होणार आहे, लक्षात ठेवा मायबाप हो.
ही काँग्रेस पक्षाची निवडणूक राहील नाही आता, ही भाजप पक्षाची निवडणूक राहील नाही आता, ही तुमच्या लेकरांच्या भविष्याची निवडणूक आहे. ही तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी, <coughs> आरोग्य ठरवणारी निवडणूक आहे. दोनच गोष्टीवर मी जास्त काम करणार आहे. अठरा पगड जातींचे तर प्रश्न आहे, समाजाचे प्रश्न आहे, दीनदलित गोरगरीब बांधवांचे प्रश्न आहे, पण मुख्यतः पहिला प्रश्न शिक्षणाचा आहे. कारण ना रावसाहेब दानवे, ना कल्याण काळे, ना मंगेश साबळे या पोरांची भविष्य कोणीही बदलू शकत नाही. यांच्या लेकरानं घेतलेलं यांचं आयुष्य बदलू शकतं. यांच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण यांचं पिढ्या बदलण्याची ताकद त्या शिक्षणात आहे. एक शिक्षण व्यवस्था आपण मजबूत करण्याचं काम करू आणि दुसरं शेतकरी समृद्ध करण्याचं काम करू. प्रत्येक गावाला पाटाचं पाणी कसं जाईल, प्रत्येक गावात शेती समृद्ध कशी होईल, हे काम या ठिकाणी करू. कारण शेतकरी राजा आहे, शेतकरी पिकवतं स्वतः खातं म्हणून त्याला राजा म्हणतात. पण पाणी नसलं तर बाबा हो शेती पिकत नाही, शेतीला पाणी नसलं शेतीत काही उगत नाही. मग प्रत्येक गावात पाणी देण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहोत या जालना जिल्ह्यामध्ये.
एक उमेदवार म्हणून तुम्ही मतदारसंघामध्ये भेटी देत आहेत, पाहणी करतायत, काय जाणवते बरं परिस्थिती सध्या? उन्हाळा सुद्धा चालू आहे.
भयंकर प्रतिस्थिती परिस्थिती आहे तिकडं. त्या बरंच आता मी नाव घेत नाही, पूर्ण मतदारसंघात अशीच परिस्थिती आहे. काही लोकांना राहायला घरं नाही, तो चाळीस वर्ष झाले घरं नाहीत, प्यायला पाणी नाहीत, स्वच्छ पाण्याचे प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, गाय गोठ्याचे अजून प्रश्न आहेत, राहायला पत्रामध्ये लोक राहत आहेत. प्रचंड विदारक अशी अवस्था या जिल्ह्याची झाली आहे. पंचवीस वर्ष एखाद्या माणसाला जर का सत्ता दिली तरी सुद्धा त्याला जर का बायका पोरांना रस्त्यावर उतरून भर उन्हामध्ये मतदान मागावं लागत असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. कशाला तुम्हाला पाहिजे सत्ता पुन्हा तुमच्या?
म्हणजे दोन हजार एकोणावीसची निवडणूक आणि दोन हजार चोवीसची निवडणूक ही अत्यंत वेगळी आहे, कारण त्यावेळेस तर तुमच्याकडनंच ऐकायला मिळतं की त्यांनी दवाखान्यात थांबून हे केलं होतं.
हा हा झोपून निवडून आले ते त्यावेळेस, आता येणार नाही. आता जनता त्यांना झोपवणार आहे.
काही जण असं म्हणतात की या अगोदर त्यांना एक तगडं आव्हान मिळालं नव्हतं किंवा तसा उमेदवार नव्हता म्हणून त्यांचा विजय होत गेला.
नाही, उमेदवाराचा विषय हा नाही, हा जनतेचा रोष आहे. कामच केलं नाही ना हो, कामच केलं नाही ना. काम केलं असतं दिलं असतं मतदान, किंवा दादानं काम केलं. दादानं काय कामं केले? मोठमोठाले रस्ते आणले, बरं रस्ते आणले त्याच्या टक्केवाऱ्या घेतल्या. हे पुरावे माझ्याकडे, पुरावे काढून ठेवले मी, टक्केवाऱ्या घेतल्या. मला कॉन्ट्रॅक्टर लोक सांगता, भाऊ यांना एवढी टक्केवारी घेतली, त्यांना तेवढी टक्के टक्केवाऱ्या घेतल्या आणि शेतकऱ्याच्या इमारतीमध्ये पैसे खाल्ले, शेतकऱ्याच्या पोराला शिकण्यासाठी जी शाळा होती त्याच्यात पैसे खाल्ले, व प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार केला. लोक उबले. आता लोकांना माहिती आहे आपल्यासाठी लढणारा, अर्ध्या राती रस्त्यावर येणारा, जीवांच्या आकांतानं तरुणांचे प्रश्न त्या लोकसभेत मांडणारा तरुण पोरगा आपल्याला भेटलाय आणि तो आपल्यासाठी लढणार आहे.
काही जण म्हणतात की मंगेश साबळे यांच्यामुळे कोणाला तरी फायदा होईल, कोणाला तरी नुकसान होईल, या गोष्टीकडे कसं पाहता?
मंगेश साबळेमुळे फक्त जनतेला फायदा होणार आहे, लक्षात ठेवा मायबापो. ही काँग्रेस पक्षाची निवडणूक राहील नाही आता, ही भाजप पक्षाची निवडणूक राहील नाही आता, ही तुमच्या लेकरांच्या भविष्याची निवडणूक आहे. ही तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी, <coughs> आरोग्य ठरवणारी निवडणूक आहे.